संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कसबा सांगावात मटका अड्ड्यावर कागल पोलिसांचा छापा. कसबा सांगाव, तालुका कागल येथील एका मटका अड्ड्यावर कागल पोलिसांनी अचानक छापा मारला. यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतले व रोख रकमेसह मटका जुगाराचे साहित्य जप्त केले. बुक्की मालकाने पलायन केले. सिकंदर भीमराव कांबळे वय 70 राहणार कसबा सांगाव, देवस्कर मीरा कांबळे वय 65 राहणार बेघर वसाहत, कसबा सांगाव अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. बुक्की मालक सतीश भिंगारडे राहणार कसबा सांगाव हा गायब आहे. कसबा सांगाव येथील माळ भागावर शीला कानडे यांच्या घरी भाड्याने खोली घेऊन मटका जुगारचा खेळ चालू केला होता. मुंबई मटका जुगाराचे अंक कागदी चिठ्ठ्यावर लिहून पैसे घेतले जात होते. पोलिसांनी अचानक छापा मारल्याने बुक्की मालक सतीश भिंगारडे यांनी पलायन केले. रोख रुपये व मटका जुगारचे साहित्य असे एकूण 1700 रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार भाट पुढील तपास करीत आहेत.